देऊन घेऊन बटवा खाली, उद्याची फिकर डोळ्यात आली. देऊन घेऊन बटवा खाली, उद्याची फिकर डोळ्यात आली. उदमात निसर्ग होत गेला, उदमात निसर्ग होत गेला, उरला भोवती कोणी न वाली. उदमात निसर्ग होत गेला, उरला भोवती कोणी न वाली. जात धर्म माती बनते, जात धर्म माती बनते, नसते तिचा कोणता झेंडा. जात धर्म माती बनते, नसते तिचा कोणता झेंडा. तीच देते खंदाळी भर, तीच देते खंदाळी भर, उरून पुरून उडते खेंडा. तीच देते खंदाळी भर, उरून पुरून उडते खेंडा. रक्त आटून जीवाचा कातोळा, रक्त आटून जीवाचा कातोळा, रात दिन पार केले हंगाम. रक्त आटून जीवाचा कातोळा, रात दिन पार केले हंगाम. घराला सुख उरले नाही, घराला सुख उरले नाही, दुःखाला असते हल्ली मुक्काम. घराला सुख उरले नाही, दुःखाला असते हल्ली मुक्काम.